संजू भैया सगळ्या क्षेत्रामध्ये नंबर 1 आहे हे सांगायला मला कधीही आनंद होईल, कारण आज या कार्यक्रमाला आपण बघता की धर्माशिवाय कोणी मोठं नाही, धर्म जगला तर सगळे जगणार आहात आणि पुढची पिढी चांगली घडणार आहे. म्हणून या ठिकाणी महाराज मंडळांची मांदियाळी जमलेली आहे, ज्याच्यामध्ये हबप नामदेव महाराज वाळके, शंकर महाराज शेवाळे, संतोष महाराज बडेकर, बाजीरावजी बांगर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले दत्ताभाऊ आता ज्यांनी तडाखेबाज भाषण करून निघून गेले आहेत का पुढच्या कार्यक्रमाला, आम्हालाही पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे. दादा सकाळपासून आलेले आहेत. आमच्या जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष म्हणून ज्यांनी चांगली कारकीर्द केली, मला सांगायला कधी अभिमान वाटेल का कधी एका पैशाचा भ्रष्टाचार न करता चांगल्या पद्धतीच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मानस हाती घेऊन प्रत्येकाला न्याय द्यायची भूमिका हातात घेऊन विरोधी पक्षाची नेता म्हणून मी आज तागायत कधीच कुणाला चांगलं म्हणत असताना त्याचं कार्य चांगलं असेल तरच म्हटलं पाहिजे, बरोबर ना महाराज मंडळी? कारण चांगलं करणाऱ्याला चांगलं म्हटलं पाहिजे, त्याची पाठ थोपटली पाहिजे. आणि असे आमचे प्रदीप दादा यांनी, मी जरी शिवसेनेचे होते आणि ते राष्ट्रवादीचे, परंतु विश्वासात घेऊन अगदी चांगल्या पद्धतीने, कारण ज्याला काही मिळवायचं नाही तोच चांगलं काम, चांगला रिझल्ट देऊ शकतो. आणि म्हणून या ठिकाणी दादाने तसं काम केलं. आज ते जिल्ह्याचे भाजपचे अध्यक्ष आहेत, ते देखील या ठिकाणी खास करून संजू शेठला या शुभेच्छा देण्यासाठी आणि भावी काळात त्यांना निश्चितपणाने त्यांच्या शुभेच्छांची गरज आहे, सहकार्याची गरज आहे. या ठिकाणी उपस्थितांमध्ये त्यांच्या मातोश्री देखील स्टेजवर आहे. त्याचबरोबर पुणे जिल्ह्याचे आमचे उपाध्यक्ष म्हणून काम पाहणारे संतोष नाना खैरे, कारखान्याचे डायरेक्टर, विविध विकास सोसायटीचे चेअरमॅन, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे दिलीपजी गांजळे, आपल्या सर्वांचं याच्यासाठी म्हणतो की आम्ही आंबेगावमध्ये उभे आहोत आणि एस कॉर्नरला उभे आहोत, इथे त्यांचं घर आहे आणि म्हणून ते देखील आमच्या समवेत आलेले आहेत. या ठिकाणी युवकांचं आदरस्थान, युवकांना पुढे नेण्याचं काम करण्यासाठी संधी ज्यांना मिळाली आहे ते गणेश भाऊ कवडे आणि सर्वच, कारण इतकी नावं आहेत, प्रत्येकाचं नाव घ्यायचं ठरवलं. विजयरावजी पाटील यांनी सुद्धा कायम माझ्यासोबत आलेले आहेत. खूप नावं होणार भाऊ, एवढी नावं घेतली ना तर त्याच्यातच माझा वेळ जायचा. मी आदरणीय व्यासपीठ म्हणेल आणि सन्माननीय सर्व आपण, कारण दुसरा पर्याय नाही, कारण वेळ वाचला पाहिजे. दादांना देखील बोलून पुढे जायचं आहे आणि संजू भैयाला मग काय कधी शुभेच्छा देणार. आमच्या संजू भाऊला खरोखरच त्यांची आई असेल, बायको असेल, घरामध्ये देखील त्या पद्धतीचं वातावरण लागतं. मुलगा, सुनबाई सगळेच आपापल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने साथ देणारे आहेत आणि सगळ्यांची काळजी घेऊन समाजाची काळजी घेणारा एक समाजकर्ता, राजकर्ता मी म्हणणार नाही, राजकारणी मी म्हणणार नाही, कारण त्यांच्या त्यांच्यामध्ये राजकारणाचा गुण कमी, समाजकारणाची प्रवृत्ती जास्त. म्हणून या ठिकाणी बाणखेले साहेबांना पण सांगू इच्छिते का आमचा माणूस एकदम देव माणूस आहे. या देव माणसाला येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सर्वजण निश्चितपणाने संधी द्याल, कारण त्याच त्यांच्यासाठी शुभेच्छा असतील राजकीयदृष्ट्या आणि तुम्ही सगळे पाठीशी असलात, बरोबर ना विजयराव? तर काही तुम्ही जसं माझ्या पाठीशी पण राहिलात, अण्णांच्या काळात अण्णांनी मला सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी एकत्रित येऊन बाणखेलेजी चांगल्या पद्धतीचं एक वातावरण निर्मिती करावं. कोणी कचरा खाल्ला, कोणी काय खाल्लं, ज्याचं तो भोगेल, परंतु आपल्याला चांगला मंचर पाहायचं आहे, चांगलं आणि सुंदर मंचर पाहायचं असेल तर चांगली माणसं या ठिकाणी आपण निवडून आणली पाहिजेत आणि आपण ते करणार आहात हा विश्वास देखील मला आहे. या ठिकाणी पत्रकार मित्रांनो, चांगल्या पद्धतीचं आजच्या कार्यक्रमाची प्रसिद्धी आपण करावी. या ठिकाणी असलेले ज्यांना बोलण्याची संधी मिळणार नाही आहे, त्यामुळे सगळ्या या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस यांच्या असणाऱ्या लाडक्या बहिणींना देखील काही कमी पडणार नाही हे देखील सांगायला आशाताई मागे राहणार नाही. आपण कधी हाक द्या त्या हाकेला आम्ही साथ देऊ. आपण सर्वांनी हातात हात घालून साखळी करूया आणि चांगल्या पद्धतीचं रामराज्य या ठिकाणी आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करूया. तो प्रामाणिक प्रयत्न यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद फळल्याशिवाय राहणार नाही. आजच्या आमच्या संजू भैयाला लाख लाख शुभेच्छा आमच्या.